तर हर हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आत्ताच अनुला आंघोळ घालती घातली आणि असंच बघता बघता अनु बघा कशी झोपलेली मांडीवर माझ्या. लय सतवायला लागली आता, लय सतवायला लागली. झोपायचं टायमिंग झालं होतं, तिला आंघोळ वगैरे घातली, माझं पण काम वगैरे सगळं झालं. आज उशीर झाला कामाला, काम करायचं बरंच करत नव्हतं. काल काल काय म्हणतात उपास वगैरे होता, मग त्याच्यामुळं स्वयंपाकाला वगैरे उशीर झाला, सकाळी उठायला उशीर झाला, खूप अशी दमछाक व्हायला लागली आणि त्याच्यामुळे ना उशीर पण व्हायला लागला आहे कामाला, सगळ्या कामाला. तर काम तर करावंच लागतं, घर असंच सोडणं म्हणजे हे असंच ठेवणं बरं वाटत नाही, त्याच्यामुळं सगळं नीटनेटकं आवडवं आवरावं लागतं. आणि ते खुर्चीवर तर पसारा तुम्ही बघितला ना, आज आवरवलं उद्या आवरवलं म्हणजे किती ढिगारा जमा होतो, तर असं व्हायला लागलं आहे. त्याच्यामुळे ना पटपट कामं करून घेतली. तर काल मी काय काय स्वयंपाक केला हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते, चला. आणि स्वयंपाक करताना इतका म्हणजे अनुचं मधी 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 चालत राहतं ना, काय सांगू. तर चला तुम्हाला दाखवते काय काय स्वयंपाक केला का. तर काल होता शनिवार, त्याच्यामुळं मला पूर्ण स्वयंपाक करायचा होता. तर काहीच मी काल भाकरी वगैरे करत होते. भाकरी शक्यतो तो खात नाही, पण मी सवय लावली. त्याच्या घरच्यांनी काय सवय लावलीच नव्हती त्याला भाकरी वगैरे खायची, पण भाकरी शरीराला चांगली असते म्हणलं भाकरी वगैरे खात जा. तर तेव्हापासनं मग संध्याकाळचं वगैरे स्वयंपाक असला, सकाळी तर चपाती होतेच, मा त्याच्या डब्याला देतेच मी चपाती, पण संध्याकाळी अगर स्वयंपाक वगैरे पूर्ण करायचा असला तर भाकरीच करते शक्यतो, कारण चपाती मग अनुमुळं मला शक्य होत नाही, अनुमुळं पण शक्य होत नाही. आणि त्याच्यानंतर आणि मला करू पण वाटत नाही. भाकरी सोपा उपाय असतो, पटकन पीठ मळा आणि थापून लगेच भाकरी करा. मग त्याच्यामुळं भाकरी वगैरे करते. आणि इथं पातेले तुम्हाला आणलेत, पण आता मी जास्त कशाला हे करायचे म्हणून तेवढं डाळीसाठी बरं पडतं. मग आता इथं दोन सोबत काम करत होते पटपट पटपट, आणि अनु इतकी सतवत होती ना तुम्हाला काय सांगू. मध्ये मध्ये मम्मी असं झालं, मम्मी हे आलं, मम्मी ते आलं, मम्मी हे केलं, मम्मी ते केलं, तिचं मध्ये मध्ये चालूच होतं. थोडा वेळ थोडा वेळ असं करून करून मी पटकन येत होते आणि थोडं थोडं करून करत होते. मग अशी Anvi सतवत असते आणि एकट्याला करणं म्हणजे लय अवघड जातं स्वयंपाक. किती दिवसापासून माझी इच्छा आहे असंही खायची, पण कसं आहे अनुमुळं शक्य होत नाही, कारण खूप सतवत असते. असं हे केलं ना काय ना काय तिचं चालूच असतं. मग कुठं हात घाल, कुठं त्या लेकरांनी काय करून घेतलं तर मग आपल्याला हे नाही, मग त्याच्यामुळं मी थोडं टाळतेच आणि स्वयंपाक वगैरे जे रोजचं असतं भाजी चपाती वगैरे ते करते. आणि मग तिचे पप्पा घरी वगैरे असले ना मग तेव्हा मग काहीतरी चांगलं चवीचं वगैरे करते. तर आता तर मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळं आपण काही करू शकत नाही, आता बंदच केलं आहे. आणि मी पाळते, पूर्ण महिनाभर पाळते, त्याच्यामुळं पटपट असे चला आता ही पा भाकरी वगैरे तर झाली होती आणि किचनवरचा पसारा प्लीज खूप हे झालं आहे, पण समजू शकते मी पण काय करावं आता, पटपट करायचं म्हणल्यावर ते आवरून घ्यावंच लागतं, पटपट स्वयंपाक करावाच लागतो. आणि त्याच्यामुळे ना आवरून घेतलं पटपट. आणि चपाती थोडंसं पीठ राहिलं होतं, मग चार तीनच करावं नाही त्याच्यामुळे चार केले. आणि इथं बटाट्याची भाजी करत होते मी आणि भात पण लावून घेतला पटकन तिथं. आणि इथं डाळ तर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. प हे काय म्हणतात तांदूळ बिंदूळ निवडले आणि भात वगैरे लावला. तर असं पटपट पटपट स्वयंपाक करावा लागतो, कारण एक लेकरू असल्यावर घरात होत नाही. आणि मग त्याच्यामुळे ना लई लवकर लवकर स्वयंपाक करावा लागतो, एकात हे तरी एकात हे. मला फक्त थोडा वेळ अर्ध्या तासात मी स्वयंपाक रेडी करते, पण अनुमुळे ना मला अर्ध्या तासाचा एक तास लागतो असं होतं. माहिती आहे, तिला बघत करायचं, मम्मी सू आली, मम्मी असं झालं, मग ते चालू राहतं तिचं. मग तेवढ्या वेळात आणि त्याला आल्या आल्या खायला पाहिजे माझ्या नवऱ्याला, कारण त्याचा उपास असला ना मग त्याला सहन होत नाही, त्याला आल्या आल्या पाहिजे. मग हिला कसं तरी करून हिला काहीतरी देऊन खायला प्यायला देऊन काय कशात तरी रमवून मग मला करावं लागतं. एकटं करणं खूप अवघड जातं, एकटं मुलीला सांभाळून ते करणं, त्या गोष्टी करणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळे ना मग करावंच लागतं, काय करणार, करण्याशिवाय तर भाग नाही. नाहीतर आल्यावर अजून बोलणी खावं लागतात नवऱ्याच्या की एकटी एवढ्या वेळ काय करत असतात. मग ते माणसाने केलं तेव्हाच कळतं, असं कळत नाही. मग आता जाऊ दे, जे आहे ते आपण तसं चालायचं. आणि इथं मी ब करते बटाटा, आणि बटाटा असा मला खूप आवडतो सुका बटाटा, आणि त्याला पण खूप आवडतो बटाटा. मग त्याच्यामुळं असा सुका बटाटा करते, जास्त काही हे नव्हतं, काय म्हणतात काय मटेरियल वगैरे मी टाकले नाही, शेंगदाणे बिंगदाणे टमाटा बिमाटा असंच करत असते. आणि इथं मग सगळा स्वयंपाक ए टू झेड डन झालेला आहे माझा. तर अशा पद्धतीनं रोज मला स्वयंपाक करावा लागतो, पटपट पटपट हात चालवावे लागतात. आणि मला सवय आहे ह्या गोष्टीची, फक्त एवढं चिडचिड होते की आता काही आणू नाही का आहे ना, पटपट करायचं आणि बाजूला सरकायचं, कारण आहे ना ती पोरगी कधी काय करेल सांगता येत नाही, त्याच्यामुळं लवकर करावा लागतो स्वयंपाक.